आधी लातूरला जी घटना झाली सन्माननीय तटकरे साहेबाच्या दौऱ्यामध्ये, तर तो छावानी जे काय पत्ते वगैरे टाकले तिथपर्यंत लोकशाहीच्या मार्गानं शांततेच्या आंदोलन करण्याचा त्यांचा अधिकार सगळ्यांनीच मान्य केलेला आहे. पण बाहेर जाता जाता त्यांनी अतिशय अर्वाच्य आणि गलिच्छ भाषेमध्ये जी शिवीगाळ केली त्यामुळं राष्ट्रवादींच्या पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी तोल ढळला हे निश्चित. आणि त्याच्यामध्ये जी घटना व्हायला नको ती झाली हेही खरं. त्यामुळं झालेल्या घटनेचं आम्ही समर्थन करणार नाही. रात्री काल रात्री ही घटना घडल्यानंतर काल रात्री अकरा ते साडे अकराच्या सुमारास आमच्या jalna येथील कार्यालयावरती राष्ट्रवादीच्या काही चार पाच लोक छावाचे आले. पण याचा आधीच सुगावा आमच्या कार्यकर्त्यांना लागलेला होता, त्यामुळं त्यांनी पोलिसांना लगेच वेळेवरती फोन करून बोलवलं. पण पोलीस यायच्या आत त्यांनी एक पेट्रोल बॉम्ब कार्यालयावरती टाकलेला आहे. तो तिथून पोलिसांनी हस्तगत केला, नेला आहे. गुन्हा दाखल एफ आय आर झाला आहे. जे लोक होते ते ट्रेस आउट झालेले, त्यांच्या नावानिशी गुन्हा दाखल झालेला आहे आणि कायद्यानुसार त्यांच्यावर योग्य ती कारवाई पोलीस करतील.